मेतके येथील संत बाळूमामांनी स्थापित केलेला खांब स्तंभ त्यांच्या चमत्कारांपैकी एक म्हणून ओळखला जातो. हा खांब भूतबाधा आणि वाईट शक्तींचा नाश करतो अशी भक्तांमध्ये श्रद्धा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मेतके या गावी असलेल्या मूळ मंदिरात हा खांब आहे. खांबाची स्थापना बघूया आपण आता. 1932मध्ये मेतके गावातील भक्तांनी संत बाळूमामाच्या सत्कारासाठी भंडाराचे आयोजन केले होते. मामांनी भक्तांच्या भक्तीमुळे भारावून जाऊन त्यांच्या आठवणीसाठी एक खांब उभा करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एका भक्ताने सागवानाचे मोठे झाड आणले आणि मामांनी त्याला खांबाचे रूप दिले. बाळूमामाने हा खांब जमिनीमध्ये स्वतःच्या हाताने रोवला असे सांगितले की हा खांब असत्य आणि वाईट गोष्टींना पाचार मारतो, म्हणजे त्यांना आळा घालतो आणि त्याच्यावर कधीही परत भूतबाधा कोणावर झाली असेल तर होणार नाही असं बाळूमामाने सांगितलं होतं. मित्रांनो, या खांबाची महत्व आणि चमत्कार खूप आहे. भूतबाधा दूर होणं, या खांबाला प्रदक्षिणा घातल्यास भूतबाधा, नकारात्मक विचार आणि वाईट शक्ती दूर होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. अनेक भक्त अशा समस्या घेऊन इथे येतात आणि त्यांना समाधान मिळाल्याचा अनुभव सांगतात. दोन खांबांची आख्यायिका तुम्हाला सांगतो. बाळूमामाने सांगितलं होतं की असा एक खांब स्वर्गात कैलासात आहे आणि दुसरा पृथ्वीवर मेतके येथे आहे. सत्यवा मातेचे मंदिर. मेतके येथील या मंदिरात संत बाळूमामा यांच्या पत्नी सत्यवा देवी यांचंही मंदिर आहे. मेतके मंदिर स्थान. मेतके हे ठिकाण कोल्हापूरपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर आहे. आदमापूर येथील मुख्य मंदिरापासून ते 25 ते 30 किलोमीटर दूर आहे. मूळ क्षेत्र. आदमापूर येथे बाळूमामांची समाधी असली तरी मेतके हे त्यांचे मूळ लीलाक्षेत्र मानले जाते. याच ठिकाणी बाळूमामांनी अनेक चमत्कार केले आणि आपल्या उपदेशांना लोकांना सन्मान मार्गावर आणलं. अहो मित्रांनो, बाळूमामा एक खूप थोर व्यक्ती आहेत आणि ते व्यक्ती नसून एक संत आहेत. प्रत्येक भक्तावर आपली लीला ते करत असतात. अहो, तुमची जर कामं रखडली असेल ना तर बाळूमामा नक्की कंप्लीट करतात. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि तसंच पुढे जावा. मित्रांनो, या खांबात साधा सुद्धा खांब नाही, हा बाळूमामाचा खांब आहे. बाळूमामांनी त्याच्यावर संस्कार केलेला खांब आहे. तो सामान्य जनतेला कायम सुख आणि समाधान देतो. कोणाला जर भूतबाधा झाली असेल तर बाळूमामा त्याला भूतबाधा तिथून काढून त्याला चांगला माणूस बनवतो. मित्रांनो, बाळूमामांचे जे विचार, बाळूमामांचे जे शक्ती आहे ती हमेशा भक्तांना प्रेरणा देते, भक्तांना ताकद देते आणि भक्तांना जगण्यासाठी खूप खूप शक्ती देते. मित्रांनो, असे व्हिडिओ छोटे छोटे मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असतो बाळूमामांबद्दल. जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण बाळूमामाने मला आशीर्वाद दिला आहे तर बाळूमामा तुम्हालाही आशीर्वाद देईल. बाळूमामा ह्या धर्तीवर जो जो माणूस आहे त्यांना आशीर्वाद देईल. फक्त बाळूमामाच्या सानिध्यात गेलं पाहिजे, त्यांना मनापासून मानलं पाहिजे, त्यांचं आंबील प्यायला पाहिजे. तिथे गेल्यावर त्यांचा महाप्रसाद चांगल्या मनानं खायला पाहिजे. गोरगरिबांना खाऊ घालायला पाहिजे. गरिबांवर अत्याचार कधी करायचा नाही, वाईट कधी बोलायचं नाही. अशा प्रकाराचं वागलं, चांगलं वागलं तर बाळूमामा त्याच्यावर कधीही काही वाईट करणार नाहीत. बाळूमामा हे सगळं चांगलंच करणार. म्हणून मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणा आणि कमेंटमध्ये पण लिहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मला पण प्रेरणा येते बाळूमामाबद्दल व्हिडिओ बनवण्यासाठी. मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये येतो असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मला निरोप द्या, मी इथून जातो. चला.